आंतरराज्य टोळीतील बॅग लिफ्टिंग करणारे दोन आरोपी पंढरपूर शहर पोलिसांकडून गजाआड. पंढरपूर शहर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर सातशे तीस दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दाखल आहे. सदरचा गुन्हा हा पंढरपूर शहरातील सरगम चौक येथे असलेल्या एच डी एफ सी बँकेच्या बाहेर घडला असून यातील फिर्यादींची पैशाची बॅग ही चोरीला गेली होती. त्याप्रमाणे तपास केला असता सदरचा गुन्हा करणारे आरोपी हे कापरला टिप्पा, पोस्ट बिटरगुंटा, तालुका कावली नि वेल्लूर, राज्य आंध्र प्रदेश येथील असल्याची खात्री झाली होती. सदर आरोपींच्या मागावर पोलीस होते. त्या टोळीतील काही आरोपी हे आंध्र प्रदेशमधून निघाले असून ते सोलापूर जिल्ह्यात येणार अशी खात्रीशीर बातमी मिळाली असल्याने त्या अनुषंगाने गुन्हा प्रकटीकरण शाखेचे अंमलदार यांनी सापळा रचून गुन्ह्यातील दोन संशयित आरोपींना गुन्हा करतेवेळी वापरलेल्या दोन्ही मोटरसायकलीसह ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून चोरी करण्याकरता वापरले जाणारे काही संशयित वस्तू मिळून आल्या आहेत. तसेच गुन्ह्यात चोरीस गेलेल्या रकमेपैकी तीन लाख रुपये जप्त करण्यात आले आहे. मिळून आलेल्या दोन्ही आरोपींना अटक केली असून त्यांची नावे योहान प्रसाद गुडट्टेट्टी, वयवर्ष शेहेचाळीस, धंदा मजुरी, रवी नागराज नायाडू, वयवर्ष एकोणपन्नास, धंदा मजुरी, दोघे राहणार कापरला टिप्पा, पोस्ट बिटरगुंटा, तालुका कावली, जिल्हा वेल्लूर, राज्य आंध्र प्रदेश. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतमकुमार यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग श्री डॉक्टर अर्जुन भोसले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरपूर शहर पोलीस ठाणे श्री विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री आशिष कांबळे, पोसई श्री राजेश गोसावी, सफोफी शरद कदम, सफोफी कल्याण ढवणे, पोलीस हवालदार तीनशे शहाण्णव सूरज हेंबाडे, पोलीस हवालदार तीनशे अठ्ठ्याण्णव सिरमा गोडसे, पोलीस हवालदार दोनशे एकवीस प्रसाद औटी, पोलीस हवालदार सतराशे एकोणनव्वद सचिन हेंबाडे, पोलीस हवालदार बाराशे पंचावन्न विठ्ठल विभूते, पोलीस नाईक सतराशे छत्तीस इंगळे, पोलीस कॉन्स्टेबल एकोणीसशे चार निलेश कांबळे, पोलीस बाराशे सोळा शहाणी मंडले, पोलीस एकवीसशे नव्वद समाधान माने, पोलीस कॉन्स्टेबल पंधराशे तेरा बजरंग बिचकुले, चालक पोलीस पाचशे तीन बडे तसेच सायबर शाखा सोलापूर ग्रामीणचे पोलीस रतन जाधव यांनी केले आहे.